कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
अनाथ मुलीच्या डोळ्यातील स्वप्नांना उभारी देण्यासाठी प्रयास आणि नम्रता दादी नाणी ग्रुपच्या माध्यमातून श्रुती विक्रांत मनवेलीकर यांनी तिचं शैक्षणिक पालकत्व स्वीकारलंय. केडगाव येथील सावली संस्थेमध्ये राहणाऱ्या या मुलीच्या संपूर्ण शालेय शिक्षण आणि उच्च शिक्षणाचा खर्च उचलण्याची जबाबदारी त्यांनी घेतली आहे. पालकत्व स्वीकारताना या निराधार मुलीच्या डोळ्यात आशेचे भाव दाटून आले. यावेळी मुलीला आवश्यक शैक्षणिक साहित्य आणि भेटवस्तू देऊन प्रेमपूर्वक तिचं अभिनंदन केलं गेलं. श्रुती मनवेलीकर या सुरभी ब्युटी पार्लर अकॅडमीच्या संचालिका असून त्यांनी स्वतःच्या अकॅडमीमार्फत शेकडो महिलांना रोजगाराभिमुख प्रशिक्षण देऊन आत्मनिर्भर केलंय. अनेक महिलांना त्यांनी पार्लर व्यवसायात उभं केलंय, रोजगार निर्माण केलाय आणि महिला सक्षमीकरण संकल्पना प्रत्यक्ष कृतीत उतरवली आहे. आज त्यांनी एका निराधार मुलीचं शैक्षणिक पालकत्व घेऊन आदर्श निर्माण केलाय. त्याबद्दल प्रयास आणि नम्रता दादी नाणी ग्रुपच्या महिलांनी त्यांचं विशेष अभिनंदन केलंय.
अलकाताई, त्याचबरोबर आज ज्यांनी आमच्या संस्थेतल्या एका मुलीचं पालकत्व घेतले अशा श्रुतीताई यांचं मी सावली परिवाराकडून खूप खूप आभार मानते. आणि तसंच आता त्यांनी जसं पालकत्व घेतलं एका मुलीचं, तसेच ते आम्हाला 30 मुलांसाठीही असेच पालकत्व जोडून देते अशी आशा व्यक्त करते.
शैक्षणिक पालक.
शैक्षणिक पालकत्व जोडून देते अशी आशा.
बरं.
Thank you.
सावली सोसायटीमध्ये आज आम्ही प्रयास ग्रुप आलेलो आहोत. त्यातली मी एक सदस्य आहे, श्रुती मनवेलीकर, आणि सुरभी ब्युटी पार्लर आणि अकॅडमीची संचालिका आहे आणि हा माझा सुरभी परिवार आहे. तर आमच्या परिवाराची खूप दिवसापासून इच्छा होती की आपण काहीतरी केलं पाहिजे मॅडम, आपण करायला पाहिजे मुलींसाठी. आणि एका मुलीचं शैक्षणिक पालकत्व मी स्वीकारलेलं आहे आणि ते प्रत्येक वर्षी मी इथे येऊन ते पालकत्व निभावणार आहे. त्या मुलीला आता मुली वर्ल्ड कप जिंकतात, मुलींनी वर्ल्ड कप जिंकला तर त्या पद्धतीने त्यांना या पैशाचा काही खेळाचे क्लास लावायचे असतील, काही बुद्धिबळाचे क्लास लावायचे असतील, काही ड्रॉइंगचे क्लास लावायचे असतील तर त्याला उपयोग व्हावा यासाठी मी हे शैक्षणिक पालकत्व घेतलेलं आहे. आणि त्या मुलींनी खूप मोठं व्हावं आणि आपला समाजासाठी काहीतरी उपयोग व्हावा यातून आमच्या सुरभी परिवाराने हे काम केलेलं आहे.
आज सावलीमध्ये सावलीतल्या मुलांसाठी शैक्षणिक पालकत्वाची योजना त्यांनी सुरू केली. तर त्याचं पहिलं अतिशय सन्मानाने आणि एकदम हृदयातून आमच्याच परिवारातल्या श्रुतीताई मनवेलीकर, की ज्या प्रयास ग्रुपच्या सदस्य आहेत आणि सावली परिवाराचेही सदस्य आहेत, त्यांनी आज एका मुलीचं 7,000 रुपये देऊन शैक्षणिक पालकत्व घेतलं. आणि त्यांनी असं संकल्प केला आहे की त्या मुलीचं मी प्रत्येक वर्षी ती जोपर्यंत शिकेल तिला ज्या पद्धतीचा शिक्षणाचा खर्च पुढे पुढे येईल तो सगळा खर्च त्यांनी करायचं ठरवलं. ही खूप आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. अलकाताई ह्या नेहमीच समाजोपयोगी काम करतात. त्यांचा ग्रुप, त्यांचा परिवार 250 ते 300 महिलांचं जी संघटना आहे, नगर जिल्ह्यातली, नगर शहरातली, महाराष्ट्रातली सगळ्यात ताकदीची संघटना त्यांनी उभं केली. त्याबद्दल पण आम्हाला सगळ्यांना, सर्व कार्यकर्त्यांना सामाजिक काम करत असताना अतिशय प्रेरणा आणि अभिमान वाटतो. आणि बोलता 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 अलकाताईंनी हे पण स्वीकारलं. आता आम्ही एकापासून सुरुवात केली, पुढे जे जे सावलीतले सगळे मुलं आहेत आम्ही प्रेरणा देऊन आमच्या ग्रुपमधनं अजून 30 सदस्य शैक्षणिक पालकत्वासाठी आम्ही देऊयात. साधारणपणे छोट्या मुलांना 7,000 रुपये खर्च येतो शैक्षणिक पालकत्वाला. मुलगा जसा जसा मोठा होत जातो तस तसा तो खर्च वाढतो, त्याच्यामुळे त्याची खूप जास्त गरज, आर्थिकदृष्ट्या गरज असते. आणि प्रयास ग्रुपने ह्या सगळ्या भावनांचा स्वीकार केला, त्याबद्दल मी प्रयास ग्रुपच्या सर्व भगिनींचे, मातांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. त्यांनी असाच आशीर्वाद रूपी हात आमच्या सगळ्या मुलांच्या पाठीशी ठेवावा अशी विनंती करतो. आणि तुम्ही नेहमी येत जा, तुमचंच घर आहे, ह्या घरामध्ये सातत्याने येत जा.
मी प्रयास ग्रुपची सल्लागार विद्या बडवे बोलते आहे. आज इथे आम्ही सावली अनाथ आश्रमात आलेलो आहोत. सावली खऱ्या अर्थाने मायेची सावली देणारं असं हे बनसोडे सरांचं कार्य आहे. प्रत्येक ना प्रत्येक चॅनलने यांच्या कामाची दखल घेतलेली आहे. मी ह्यांना अत्यंत जवळनं ओळखते. कामामध्ये अत्यंत ट्रान्सपरन्सी असलेले, अत्यंत मायेने आपल्या कुटुंबात स्वतः पहिले सुरुवात केली, त्यावेळेला मुलं यांनी ठेवले आहे, वाढवले आहे, त्यांच्यासाठी सर्व प्रकारचे कष्ट घेतलेले आहेत. बनसोडे दोघंही नवरा बायको अतिशय या सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर आहेत. आणि अत्यंत आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्या अर्ध्या भाकरीतला चतकोर भाकरी दुसऱ्याला देण्याची मानसिकता यांच्यात आहे. मुलांचं मायेने संगोपन करणं हे वाटतं तितकं सोपं नाही. आज यांच्यासारख्या प्रेमळ माणसामुळे ह्या 30 मुलांना घडवताना 30 उद्याच्या भविष्यातली अशीच औदार्य असलेली, जाणीव असलेली, स्वतः त्या परिस्थितीतून गेलेली अशी ही पालक म्हणून ही मुलं मिरवतील, समाजामध्ये एक चांगलं नागरिक म्हणून मिरवतील. आज आता आपण ज्या विषयासाठी आलो आहोत त्यामध्ये श्रुती मनवेलीकर ही जी आमच्या प्रयास ग्रुपची सदस्य आहे आणि अलकाताई मुंदडा या आमच्या अध्यक्ष आहे, त्या नेहमीच सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतात आणि या अग्रेसर या भूमिकेतून नेहमीच्या चर्चासत्रातून आम्ही इथे एकदा येऊन गेल्यानंतर असं लक्षात आलं की इथल्या मुलांसाठी तुमच्या आमच्यासारखं मनामध्ये दातृत्व आणि मातृत्व असलेल्या लोकांनी जर याच्यासाठी सढळ हाताने मदत केली तर या जीवांचं चांगलं भविष्य घडेल. प्रत्येकाने आपला इथे येऊन वेळ थोडा दिला तर त्यांना माया आणि प्रेम सुद्धा मिळेल, कौतुक सुद्धा मिळेल. तर आता श्रुती मनवेलीकर यांच्याविषयी सांगते. यांचे वडील हे एक आदर्श हाडाचे शिक्षक जे बीडमध्ये रहिवासी होते, ते आज हयात नाही, पण ते स्वतः त्यांच्या कमाईमधला काही पार्ट पार्शल मुलींना शिक्षणाला स्वतः दत्तक घेणं, त्यांच्या संपूर्ण शिक्षणाचा सगळा खर्च करणं, लग्न करून त्यांना सासरी पाठवणं, इथपर्यंत त्यांनी काम केलेलं आहे. श्रुती मनवेलीकर यांच्या माहेरीच हा वसा आहे की आपल्या कमाईतला पार्ट पार्शल देऊन जेवढं म्हणून समाजासाठी करता येईल तेवढं हे लोक करत असतात. त्यानंतर श्रुती मनवेलीकर या मोहन मनवेलीकरांच्या स्नुषा आहेत आणि मोहन मनवेलीकर हे सुद्धा अत्यंत हाडाचे, अत्यंत सज्जन आणि चांगले गृहस्थ म्हणून अहमदनगरमध्ये ओळखले जातात. आणि हे मनवेलीकर सर जे आहेत ते सर्वांना अतिशय मदत करणारे, ज्ञानदान करणारे असे प्रसिद्ध आहेत. आज समाजामध्ये आपण आपलं कमवताना, आपलं आपलं राहताना आपण जर थोडीशी त्याच्या पलीकडे जाऊन जर दृष्टी टाकली तर आपल्याला असं असंख्य लोकांच्या बाबतीत लक्षात येईल की त्यांना त्या गोष्टीचा अभाव आहे. त्या अभावाच्या ठिकाणी आपल्यामधलं काय असेल मातृत्व दातृत्व ते देऊन जर सर्वांनी असा मदतीचा हात पुढे केला, सावली सोसायटीतल्या बनसोडे सरांना जर त्यांनी या मुलांच्या साठी आता श्रुती मनवेलीकर ज्या पद्धतीने शैक्षणिक साहित्य किंवा जे लागणारे जे एका मुलीचे जेवढे पैसे आहेत वर्षाला 7,000 वगैरे, ते यांनी जबाबदारी घेतलेली आहे. आणि याच पद्धतीने त्यांना याचा प्रोपगंडा अजिबात करायचा नव्हता की बाबा मी हे करतीये, मी ते करतीये, कारण यांच्या वडिलांनी या हाताचं त्या हाताला कळू दिलं नाही, अशा परवरिशमध्ये त्या वाढलेल्या आहेत. अशा ठिकाणी ह्या माऊलीने केवळ अलकाताई मुंदडा यांच्याकडे बघून, त्यांचं समाजकार्य बघून मोठ्या निष्ठेने आणि विश्वासाने ही गोष्ट त्यांच्याशी शेअर केली. मी तिची मावशी आहे विद्या बडवे. तर याच्यामध्ये आम्ही या सगळ्या गोष्टीचा विचार करून ती म्हणाली वडिलांचं हे कार्य मला पुढे सरकवायचं आहे आणि ते करण्यात मला मानसिक आनंद आहे. तर त्या कर्तव्यपूर्तीसाठी आज आम्ही इथे सगळेजण जमलेलो आहोत. आणि श्रुती मनवेलीकरांनी या पद्धतीने आता मी स्वतः प्रयास ग्रुपची सदस्य म्हणून मनापासून सांगते, आमच्या अध्यक्ष अलकाताई मुंदडा यांच्या कॉन्टॅक्टचा विचार करता की आम्ही फुल ना फुलाची पाकळी प्रत्येक महिला ना महिलेला सांगू आणि आमच्या या सावली संस्थेसाठी हे आमचं कुटुंबातले आम्ही त्यांचे सदस्य झालो आहोत. आम्हाला त्यांच्या कार्याने फार प्रेरणा मिळाली आहे आणि श्रुतीच्या या
ह्या पद्धतीने काम करण्यामुळे आमच्या ग्रुपमधल्या सर्व सदस्यांना प्रेरणा मिळेल आणि प्रेरणा मिळाल्यामुळे असे असंख्य हात पुढे यावे, येतील अशी मी सदिच्छा व्यक्त करून नमस्कार.
या कार्यक्रमाला प्रयास ग्रुपच्या संस्थापक अध्यक्ष अलकाताई मुंदडा, श्रुती मनवेलीकर, ॲडव्होकेट रवींद्र शितोळे, सावली संस्थेचे नितेश बनसोडे, राजश्री शितोळे, सल्लागार विद्या बडवे, सचिव उज्ज्वला बुगावत, खजिनदार मेघना मुनोत, लीला अग्रवाल, वैशाली देशपांडे, सारिका सौंदनकर, लावण्या रायपेल्ली, प्रीती चिंचने, सारिका चक्रनारायण, प्रतीक्षा जगताप, वर्षा मारवाडी, चिन्मयी राऊत यांचे विद्यार्थी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.